जे गुंतवणूकदार आहे सर्वजण कलकाम याच्यामध्ये Kalkaam Real Infra India Limited ही कंपनी आमच्या विदर्भामध्ये आलेली होती आणि गडचांदूरला पण आमचं ब्रँच होती आणि त्या ब्रँच हेड होते आमचे किसन पेंडोर सर आणि विदर्भाचे होते आपले विदेश रामटेके, विजय एडगुडे आणि डेव्हलपमेंट आपले चेअरमॅन होते विष्णू पांडुरंग दळवी आणि डेव्हलपमेंट डायरेक्टर होते विजय सुपेकर, सुनील वांद्रे सर, मोहम्मद इद्री आणि झालेली आहे. तर आमची जेव्हा इथं काहीच म्हणजे अजूनपर्यंत निकाल लागलेलाच नाही, लोकांना दिल्ली लावले होते. तर आम्ही त्या ठाव घेतली, ते आपले काय मनसेचे भरत गुप्ता तर तिथं नव्हतेच. मग नसता वेळी या कलकामची ABCD सुद्धा त्यांना माहीत नसते वेळी या आपले विदेश रामटेके आणि विजय एडगुडे यांना प्रोटेक्शनसाठी हे ठेवलेले होते. तर मला असं म्हणायचं आहे का साहेबांना, असे लोक जर याच्यामध्ये ठेवले तर मनसेच्या याच्यामध्ये तर आपल्या साहेबांना न्याय मिळणार का? कशावरून मिळणार? जेव्हा आमच्यावर एवढी मारहाणी करत आहे ते लोक, मुलं घेऊन येत आहे आणि एका बाईच्या मुलाला सुद्धा त्या जंगलामध्ये एक मीटिंग घेतली, त्याच्यामध्ये त्या बाईच्या मुलाला मारलेला आहे. आणि आमच्याकडे ते पूर्ण आल टोटल जेवढे मिटिंगा घेतल्या आम्ही, जेवढ्या काही म्हणजे हे घेतलेलं होतं, मारहाणी सुद्धा झाला, तो सुद्धा व्हिडिओ आहे. आणि एका व्यक्तीनं आमच्याकडून म्हणजे एका व्यक्तीनं काय केलं का म्हणजे ब्रँचची चाबी आमचे पैसे दे आणि मग तर त्या व्यक्तीनं लाख लावला आणि ब्रँचची चाबी घेऊन गेली. ब्रँचची चाबी घेऊन गेल्यासाठी हा विदेश रामटे आपल्या भरत गुप्ता आणि प्रतिभा ठाकूरला गाड्या भरून 3 ते 4 गाड्या घेऊन आले आणि तिथं 3 ते 4 गाड्या घेऊन येऊन त्या माणसावर सुद्धा हमला केला. का मी आहो, मी पैसा काढून द्यायसाठी तुमचा इथं आहो आणि तुम्ही जर काही प्रतिभा ठाकूर आणि भरत गुप्ता असे म्हणत होते का तुम्ही जर इथं आम्ही रिपोर्ट करायसाठी निघत होतो, आम्ही कोणता नाही कोणता पर्याय करायसाठी निघत होतो, पण या लोकांनी आम्हाला समोर पाय देऊ दिलेला नाही. कोण? आणि प्रतिभा ठाकूर आणि भरत गुप्ता. आता आम्हाला असं म्हणायचं आहे का साहेबांना एकच आहे, आम्ही सर्वांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला ज्या रीटा गुप्ता मॅडमनी आम्हाला तो वकील पण दिला, लेडांगे मॅडम, त्यांचा पण आम्हाला काहीच म्हणजे रिप्लाय कोणाचाच आलेला नाही आहे. असे एकच विनंती आहे का आम्हाला हे सारे आहे तर त्या लोकांचा पैसा मिळवून द्यावं.